विरोधी पक्षातील नेत्यांची आता बैठक सुरू आहे. एक नोव्हेंबरच्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर या बैठकीचं आयोजन केलंय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे बैठकीसाठी दाखल झालेले आहेत. बाळासाहेब थोरात सुद्धा बैठकीला उपस्थित राहणार आहेत. बैठकीनंतर विरोधकांची पत्रकार परिषद सुद्धा आहे. मतदार याद्यांमधील घोळ आणि मतचोरी विरुद्ध हा मोर्चा असेल. ही दृश्य बैठकीची आपण बघतोय. विरोधी पक्षातले हे नेते इथं उपस्थित आहेत.
पक्षाचे प्रमुख राज ठाकरे आहेत, उद्धव ठाकरे shivsena पक्षप्रमुख आहेत, काँग्रेस पक्षाचे प्रतिनिधी आहेत, डाव्या पक्षांचे प्रतिनिधी आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे शशिकांत शिंदे आहेत त्यांचे प्रदेशाध्यक्ष. आणि आजच्या बैठकीमध्ये मोर्चाचं नियोजन आणि मोर्चानंतर पुढे काय हा जो एक महत्त्वाचा विषय आहे त्याच्यावर चर्चा होईल. आणि एक तारखेचा मोर्चा संपल्यावर व्यासपीठावरून पुढे काय या संदर्भात आपल्याला उत्तर मिळेल.
आणखी तपशील घेऊयात. प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. श्रेयस, साधारण किती वेळ झाला आता बैठक सुरू होऊन आणि पत्रकार परिषद नेमकी कधी असेल?
आता बैठक सुरू होऊन खऱ्या अर्थानं दहा पंधरा मिनिटं झाली आहेत. विरोधी पक्षातली सगळीच मंडळी जी आहेत ती आता या बैठकीला उपस्थित आहेत. एकंदर सगळ्यात महत्वाचं पाहायला गेलं तर बैठकीमध्ये अनेक आपण बघू शकतो तर दृश्यांमध्ये आपल्याला दिसतंय की खऱ्या अर्थानं काँग्रेस, शरद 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 पवारांचा पक्ष, राष्ट्रवादी, shivsena आणि manase या तिन्ही चारही पक्षांचे नेते मंडळी आता एकत्र आलेले आपल्याला दिसत आहेत. एकंदर पाहायला गेलं तर पंधरा मिनिटं या बैठकीला पंधरा मिनिटापासून ही बैठक आता सुरू आहे. ही बैठक खऱ्या अर्थानं अर्धा तास चालेल आणि त्याच्यानंतर पत्रकार परिषद होईल. नियोजन जे आहे ते नियोजनाबाबत.
चालेल आणि त्याच्यानंतर पत्रकार परिषद होईल. नियोजन जे आहे ते नियोजनाबाबत ही बैठक आहे. या बैठकीनंतर आणि पत्रकार परिषदेनंतर खऱ्या अर्थाने पाहणी ही सुद्धा ही मंडळी करणार, म्हणजे जे तीन चारही पक्षांचे प्रमुख नेते मंडळी आहेत ते जाऊन पाहणी करतील. मग फॅशन स्ट्रीटपासून ते महानगरपालिकेच्या ऑफिसपर्यंत म्हणजे सी एस टी पर्यंत हा मोर्चा कसा काय होईल याची संपूर्ण पाहणी जे नेते मंडळी ते करतील. मग अनिल परब असतील, अनिल देसाई असतील, बाला नांदगावकर असतील मनसेकडून, जयंत पाटील असतील काँग्रेसकडून, खऱ्या अर्थानं बाळासाहेब थोरात किंवा विजय वडेट्टीवार असतील, हे सगळे या गोष्टीची पाहणी करतील आणि त्याच्यानंतर आपल्याला कळेल की काय गोष्टी पत्रकार परिषदेमध्ये सांगितल्यानंतर की हा मोर्चा एक तारखेला होणार तरी कसा आहे. एकंदर पाहिलं गेलं तर आत्ताच्या घटकेला रिद्धी आपल्याला हे मानावं लागेल की या मंडळींनी एकत्र येऊन आता हे मोर्चा काढणार आहेत. प्रत्येक म्हणजे मनसेच्या पक्षातून पण सांगितलं गेलं, shivsena ठाकरे गटाकडून सांगितलं गेलं की सत्ताधाऱ्यांनी पण हा या या खरं तर मोर्चामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हावं, पण अजूनपर्यंत कोणतीच पुढाकार कुठल्याही सत्ताधारीकडून दिसली नाही. मात्र आपण एक गोष्ट बघितली गेली तर एक तारखेचा मोर्चा हा फॅशन स्ट्रीटवरून ते महानगरपालिकेचं जे कार्यालय तिथेपर्यंत हा मोर्चा होणार आहे. एकंदर पाहिलं गेलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा मतदार यादीमध्ये जो काही घोळ आहे तो प्रत्येक ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न हे सगळे पक्ष करतात दिसत. आपण त्या दिवशी आदित्य ठाकरेंचं प्रेझेंटेशन पाहिलं तर आज manase अध्यक्ष राज ठाकरे हे ई व्ही एममध्ये घोटाळा कसा काय केला जातोय, मतदार यादीत नाव कसं काय घोळ आहे त्याबद्दलचं प्रेझेंटेशन ते करणार आहेत. त्याच्याबद्दल त्यांचा आज मेळावा पाच वाजता हा रंगशारदाला होणार आहे. त्याच्या अगोदरची ही सगळी गोष्ट होताना दिसत आहे.
हम्म
त्याच्या अगोदरची बैठक आहे. ही बैठक प्रामुख्याने एक तारखेच्या नियोजनासाठी आहे. नियोजनामध्ये खऱ्या अर्थानं रूट मॅप जो आहे तो असेल आणि त्यासोबतच खऱ्या अर्थानं मंचावर गेल्यानंतर कोण कोण जे नेते मंडळी ते कसे भाषणं करतील, कुठल्या क्रमाने भाषणं करतील त्याकडे पण आज सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
हम्म
पत्रकार परिषद पुढच्या अर्धा तास सुरू होऊ शकते. ही बैठक झाल्यानंतर पत्रकार परिषद होईल आणि पत्रकार परिषद झाल्यानंतर पाहणी जो असेल ती नेते मंडळी करतील.
हम्म श्रेयस, आता जसं आपण म्हणालो की विरोधी पक्षांची एकत्र ही बैठक आहे, अनेक नेते इथं आपण बघतोय, मोर्चा असा विरोधी पक्षांचा एकत्र निघतोय, कुठेतरी आगामी निवडणुकांच्या सगळ्या दृष्टीने विचार केला तर त्याच्यावर परिणाम करणारी ही गोष्ट असू शकते का? महायुतीच्या विरोधात ही एकत्र मोठ बांधण्याचा प्रयत्न आहे का?
खऱ्या अर्थानं तीच प्रयत्न दिसतोय, कारण आपण एकंदर बघू शकतो तर जरी ती मंडळी म्हटली की कुठलाही हा जो मोर्चा आहे तो फक्त आणि फक्त आम्ही निवडणूक ती पारदर्शक व्हावी, निवडणूक चांगल्या रीत्याने व्हावी यासाठी काढतोय, पण कुठे ना कुठे बघितलं गेलं तर हे सगळे पक्ष एकत्र येताना दिसत आहेत. हे एकत्र येण्याची नांदी हाच खऱ्या अर्थानं मोर्चा त्यासाठीच आहे का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. रिधी, जसं तू म्हणालीस, खरं तर आपण बघू शकतो तर एक कठोर विरोधी पक्ष आता कुठे ना कुठेची गरज आहे हे प्रत्येक नेता आपल्याला सांगताना दिसतोय. त्याचीच कुठे ना कुठे नांदी हा खऱ्या अर्थानं मोर्चा आपल्याला दाखवतोय का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. दुसरी गोष्ट जरी पाहिली गेली तर आपण बघितलं गेलं तर हा मोर्चा जो आहे तो मोर्चा मतदार यादीमधला घोळ किंवा मतदार पारदर्शक व्हावी जरी याच्यासाठी असेल तरीही आपण बघू शकतो तर प्रत्येक ठिकठिकाणी सत्ताधाऱ्यांसाठीच सत्ताधाऱ्यांच्या विरोधातल्या गोष्टी ज्या आहेत ते प्रत्येक ठिकाणी खऱ्या अर्थानं पिन पॉईंट करताना हे सगळे पक्ष करताना दिसत आहेत. त्यामुळे कुठे ना कुठे आता लक्ष हेच लागलंय की हा मोर्चा किती भव्य होऊ शकतो.
हम्म
manase अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपल्या एका बैठकीत देखील सांगितलं की एकंदर सगळे पक्ष जरी एकत्र येत असतील तरी महत्वाची आहे की सर्वसामान्यांचं पण इन्व्हॉल्वमेंट ह्याच्यात सगळ्यात महत्वाची झाली पाहिजे. त्यामुळे सर्वसामान्य किती महत्वाचा आहे या सगळ्या मोर्चामध्ये, तो खऱ्या अर्थानं रस्त्यावर उतरेल का याकडे सगळं लक्ष लागलंय.
हम्म हम्म
तर कुठे ना कुठे या सगळ्या गोष्टी ही नांदी ही निवडणुकीसाठी आहे, कारण आपण बघू शकतो तर निवडणुका घेऊनच दाखवा असं manase अध्यक्ष राज ठाकरे.
जी निश्चित निश्चित आणि त्याच्यावरही परिणामकारक सुद्धा बैठक किंवा मोर्चा असू शकतो असं म्हणायला हरकत नाही. धन्यवाद श्रेयस सगळ्या माहितीसाठी.